साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. माझा दारू पितानाचा व्हिडिओ मोबाईलवरती का काढला असं विचारल्याचा राग आल्यानं आरोपींनी चांगदेव देठे यांना लाथाबुक्क्याने आणि लाकडी दांड्यानं मारहाण करत त्यांच्यावर चाकूनं वार केले आहेत. ही घटना 2 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील महाडिक सेंटर परिसरात घडली आहे. चांगदेव सूर्यभान देठे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की चांगदेव देठे हे 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:15च्या सुमारास मुसळवाडी शिवारामधील हॉटेल दर्शन इथे मित्रांसोबत जेवण करण्यासाठी गेले होते. तिथे किशोर लोखंडे हा बाजूच्या टेबलवरती जेवण करत होता. चांगदेव देठे हे जेवण करून घरी गेले. 2 ऑक्टोबर रोजी चांगदेव देठे यांच्या मित्रानं त्यांना फोन करून सांगितलं की तुझा दारू पितानाचा व्हिडिओ मोबाईलवरती आला आहे आणि हा व्हिडिओ किशोर लोखंडे यांना काढला आहे. त्यानंतर चांगदेव देठे हे संध्याकाळी 7:30च्या दरम्यान विचारपूस करण्यासाठी किशोर लोखंडे याचे महाडूक सेंटर येथील हॉटेल मातोश्री इथे गेले. तेव्हा चांगदेव देठे यांनी किशोर लोखंडे याला सदर व्हिडिओबाबत विचारपूस केली. तू माझा व्हिडिओ का काढलास अशी विचारणा केली. तेव्हा किशोर लोखंडे म्हणाला की मी तुझा व्हिडिओ काढला आहे, तुला काय माझं करायचं ते कर, असं म्हणून आरोपींनी चांगदेव देठे यांना शिवेगाळ करत लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांड्यानं मारहाण करून त्यांच्यावर चाकूनं वार केले. चांगदेव सूर्यभान देठे यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी किशोर भाऊसाहेब लोखंडे आणि रेहमान सय्यद यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.